हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलेला आहे. इकडे मालती इंद्र आणि राणी या दोघांमध्ये कसा दुरावा वाढेल याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर तिकडे उर्मिला आणि विक्रांत देखील मालती आणि आबा यांच्यातला दुरावा कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. मालतीला काहीही करून इंद्राच्या आयुष्यातून राणीला बाजूला करायचं असतं आणि त्यासाठी राणीला जीवे मारण्याचा देखील तिचे प्रयत्न चालूच असतात. परंतु हे सगळं तिच्यावरच शेकणार हे माहीत असल्यामुळे राणीला कुठल्याही प्रकारची इजा न पोहोचवता इंद्राच्या आयुष्यातून कायमचं काढून टाकायचं हा मनसुबा तिला तिचा पूर्ण करायचा असतो आणि त्यासाठी ती वेगवेगळे प्लॅन उर्मिलाला हाताशी घेऊन करत असते. इकडे इंद्राचं राणीवरती किती प्रेम आहे हे गेल्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि आता तो राणीसाठी काहीतरी फील करतोय हे देखील आपल्याला पाहायला मिळते. इकडे मालती इंद्राला सकाळी बोलावून घेते आणि म्हणते की तुला आता एक गोष्ट ऐकायची आहे आणि ती त्याला एक अट घालते. त्यावर इंद्रा म्हणतो कोणती अट आणि असं का बोलतेस तू, असं तो विचारत असतो. त्यावेळेला मालती म्हणते महाडिक इंडस्ट्रीचा एकतर तुला एम डी म्हणून काम करता येईल किंवा तुला राणीसोबत राहता येईल, या दोन्हीपैकी एक गोष्ट कोणती तरी तुला सिलेक्ट करायची आहे आणि याचं उत्तर तू मला लवकरात लवकर द्यायचं आहेस आणि थोडा अवधी ती त्याला देते. हे सगळं ऐकल्यावरती इंद्राला टेन्शन येतं, कारण खरं सांगायचं झालं तर इंद्राला महाडिक कंपनीसुद्धा आवडते आणि तो त्याची कशी उन्नती करता येईल यासाठी प्रयत्न करत असतो आणि दुसरीकडे तो राणीला देखील सोडू शकत नाही, कारण राणीवर आता त्याचं खरं प्रेम आहे आणि त्या फिलिंग्स त्याच्या मनात जागृत झालेल्या आहेत. इकडे इंद्रा स्वतःच्या खोलीत येतो आणि याच गोष्टीचा विचार करत बसलेला असतो. तोपर्यंत राणी तिथे येते. राणी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि मग ती त्याला कॉफी देते, पण तो विचारात आहे हे बघताना राणी म्हणते की सर तुम्हाला काही झालंय का, मालती मॅडम काही बोलल्यात का? आता नक्की मालतीने कोणती अट घातली आहे ही राणीला तो सांगणार का की यातून दुसरा काही मार्ग काढून तो राणीसोबतही राहणार आणि महाडिक कंपनीचा एम डी म्हणून सुद्धा काम करत राहणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.